बऱ्याच स्त्रियांना Makeup जरी करायला आवडत नसला तरी एखादी तरी lipstick त्यांच्याकडे नक्कीच असते, कारण बहुतांश स्त्रियांना lipstick लावायला फार आवडतं. त्यामुळे आपल्याकडे चांगल्या क्वालिटीच्या लिपस्टिक्स असणं फार महत्त्वाचं असतं. सो lipstick विकत घ्यायला जाताना नेमक्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. Number one, lipstick विकत घ्यायला जाताना तुम्हाला तुमच्या डोक्यात क्लिअर असायला हवं की तुम्हाला कोणत्या फिनिशची lipstick हवी आहे. म्हणजे lipstick वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, मॅट फिनिश असतं, ग्लॉस लिपस्टिक्स असतात, सॅटिन लिपस्टिक्स असतात किंवा क्रीमी lipstick सुद्धा असतात. सो तुमचा प्रेफरन्स काय आहे आणि तुम्हाला नेमक्या कोणत्या प्रकारच्या लिपस्टिक्स आवडतात त्यानुसार लिपस्टिक्स विकत घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला lipstick चा फॉर्म्युला नेमका कसा हवाय हे जर तुम्ही डोक्यात ठेवलं तर तुम्हाला lipstick विकत घेणं इझी जातं आणि lipstick सिलेक्ट करणं सुद्धा इझी जातं. आता lipstick विकत घेताना ना मोस्टली असे फॉर्म्युले बघत जा जे जास्त मॅट सुद्धा नाहीयेत आणि ते अगदी क्रीमी सुद्धा नाहीयेत, कारण क्रीमी lipstick जास्त वेळ टिकत नाहीत आणि ज्या मॅट lipstick असतात ना त्या लिप्सला खूप जास्त प्रमाणात ड्राय करतात. म्हणजे ज्या एकदमच मॅट लिपस्टिक्स असतात ना त्या लिप्सला ड्राय करतात. त्यामुळे मोस्टली क्रीमी मॅट वगैरे असे जे फॉर्म्युले असतात ते लिप्सला ड्राय सुद्धा करत नाहीत आणि जास्त वेळ टिकतात सुद्धा. सो अशा प्रकारचा lipstick चा जो फॉर्म्युला आहे तो घेणं कधीही उत्तम. नंबर टू, आता lipstick घेताना ती lipstick किती वेळ लिप्सवरती टिकते हे बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही अशाच ब्रँडच्या lipstick घेत जा ज्या जरा लॉंग लास्टिंग असतात. मेबलिनच्या ज्या लिपस्टिक्स असतात त्या बऱ्यापैकी टिकतात, त्याचसोबत शुगर जो ब्रँड आहे त्याच्या lipstick सुद्धा जा-, जास्त वेळ टिकतात. सो अशा ब्रँडच्याच lipstick तुम्ही मोस्टली घेत जा ज्या लॉंग लास्टिंग आहेत. साधारण एखादी जी चांगल्या क्वालिटीची lipstick असते ना ती ओठांवरती सहा ते सात तास टिकते आणि नंतर तुम्ही काही खायलं किंवा काही प्यायलात तर मग ती हळूहळू निघून जाते. पण ज्या हलक्या लिपस्टिक्स असतात त्या अगदी तासाभरात सुद्धा लिप्सवरून निघून जातात. सो मेक शुअर करा की तुम्ही जी lipstick घेताय ती लॉंग लास्टिंग आहे. मोस्टली ज्या मॅट lipstick असतात ना त्या लिप्सवरती जास्त काळ टिकतात आणि ज्या क्रीमी lipstick असतात त्या लगेचच निघून जातात किंवा ग्लॉसी lipstick ज्या असतात त्या सुद्धा लिप्सवरून लगेचच निघून जातात. नंबर थ्री, जी lipstick तुम्ही घेताय ती पसरणारी आहे का किंवा स्मज होणारी आहे का हे सुद्धा बघा. त्याचसोबत ती lipstick ट्रान्सफर प्रूफ आहे की नाही हे सुद्धा तुम्ही चेक करा, कारण बऱ्याचदा काय होतं आपण छान lipstick लावतो आणि मग ती ओठांच्या बाहेर लिटरली पसरते आणि मग इथे सगळं लाल लाल आणि गुलाबी गुलाबी होतं आणि ते अजिबात चांगलं दिसत नाही. किंवा बऱ्याचदा आपण काही खाल्लं किंवा आपण काही प्यायलो तरी सुद्धा ती lipstick पसरते आणि दिसताना ते अजिबात चांगलं दिसत नाही. त्यामुळे नेहमी ट्राय करा की तुम्ही स्मज प्रूफ lipstick घेताय, त्याचसोबत तुम्ही ट्रान्सफर प्रूफ सुद्धा lipstick घेताय, कारण जर ती lipstick ट्रान्सफर प्रूफ नसेल ना तर बऱ्याचदा असं होतं की आपण जर पाणी प्यायला लागलो तर ती ग्लासवरती lipstick ट्रान्सफर होते आणि ग्लासवरती lipstick चे डाग तसेच दिसतात किंवा कपड्यांवरती ते lipstick चे डाग लागतात. त्यामुळे मेक शुअर करा की तुम्ही ट्रान्सफर प्रूफ lipstick विकत घेताय. नंबर फोर, lipstick विकत घेताना तुम्हाला हे सुद्धा बघायचं आहे की ती lipstick तुमच्या ओठांना जास्त प्रमाणात ड्राय तर करत नाही का? येस, बऱ्याचशा मॅट lipstick अशा असतात ज्या ओठांना खूप जास्त प्रमाणात ड्राय करतात आणि लिटरली त्या लिपस्टिक्समुळे ओठ फाटतात सुद्धा. त्यामुळे मेक शुअर करा की तुम्ही अगदी खूप जास्त मॅट lipstick घेत नाही आहात किंवा जर तुम्ही मॅट lipstick लावत जरी असाल तर त्याआधी लिप्सवरती छान लिप बाम लावत जा आणि ती lipstick काढताना सुद्धा तेलाचा वापर करत जा किंवा एखाद्या चांगल्या मेकअप रिमूव्हरचा वापर करत जा, कारण या ज्या मॅट lipstick असतात ना त्या लगेच निघत नाहीत आणि मग ते काढताना सुद्धा लिप्सला खूप जास्त त्रास होतो, ज्यामुळे लिप्स प्रचंड ड्राय होऊन जातात. कारण लिप्स जर सारखे सारखे ड्राय होत राहिले किंवा lipstick ची सारखी सारखी रिॲक्शन तुमच्या लिप्सवरती झाली ना तर यामुळे तुमची लिप्स काळपट सुद्धा पडू शकतात, पिगमेंटेशन येऊ शकतं लिप्सवरती. त्यामुळे मेक शुअर करा की तुम्ही अगदी खूप जास्त मॅट lipstick सुद्धा वापरत नाही आहात आणि जर तुम्ही मॅट lipstick वापरताय तर लिप्सची तशी काळजी घ्या. lipstick लावण्याच्या आधी लिप बाम लावून घ्या आणि lipstick काढताना सुद्धा ती व्यवस्थित काढा. मोस्टली ज्या अगदी मॅट लिक्विड lipstick असतात ना त्याने लिप्सला त्रास होतो, त्या बऱ्याचशा लॉंग लास्टिंग असतात, त्यामुळे बऱ्याच स्त्रिया लिक्विड मॅट lipstick वापरणं प्रेफर करतात, पण त्यामुळे लिप्स खराब होण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. त्यामुळे मोस्टली ट्राय करा की तुम्ही क्रीमी मॅट फॉर्म्युला वापरताय, पण जर तुम्हाला मॅट lipstick वापरायची असेल तर लिप्सची, जसं मी आधी सांगितलं, व्यवस्थित काळजी घ्या. अशा पद्धतीने lipstick विकत घेताना नेमक्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.